सुरेशजी स्मृतिशेष नागोराव जाधव यांचे सुपुत्र सन्माननीय सुरेशजी जाधव यांचा हा सेवा पूर्ती सोहळा या ठिकाणी अगदी आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. त्यांनी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस या ठिकाणी उपनिरीक्षक ह्या पदावर जवळपास माझ्या माहितीस्तव 40 वर्ष या ठिकाणी या पदावर त्यांनी काम केलेलं आहे. सर्वप्रथम त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन करतो. सर्वांच्या वतीनं या ठिकाणी तमाम सर्व बिलोली शहरातील जमलेल्या नातेवाईक, बंधू, मित्र या सर्वांचं या ठिकाणी त्यांच्या अभिनंदन स्वरूपात आल्याबद्दल त्यांचं सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी आमचे सन्माननीय बंधू सन्माननीय शिरोळजी यांना विनंती करतो की या ठिकाणी यावं आणि त्यांना आपलं आपलं अवघ्या 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी चरणी मी वंदन होतो, नतमस्तक करतो. आपल्या बिलोली शहराचं वैभव, ज्यांनी आपल्या आयुष्याची 40 वर्षाची सेवा या देशाकरिता समर्पित केली, तुमच्या आमच्या सुखासाठी आपलं 40 वर्षाचं आयुष्य त्यांनी या ठिकाणी केंद्रीय राज्य राखीव पोलीस दलामध्ये समर्पित केलं. अत्यंत खडतर असा प्रवास या राज्य राखीव त्यांच्या दलाचा असतो आणि या 40 वर्षाच्या सेवेत त्यांच्या हातून झालेली सेवा खरंच ते एक आपल्या बिलोली शहराला लाभलेलं वैभवच म्हणावं लागेल. ही सेवा अत्यंत चांगल्या पद्धतीनं करत स्वतःला शरीराला जपत या मातृभूमीची त्यांनी सेवा केली आणि त्यांच्या या सेवेमुळं तुम्ही आम्ही कुठेतरी सुरक्षित राहतो आणि हे आपल्यासाठी खूप अभिमानास्पद आहे आणि अभिनंदनीय आहे. त्यांच्या या सेवेमध्ये त्यांनी 40 वर्ष सेवा केल्यानंतर त्यांची काही ठिकाणी पदोन्नती झाली असं मला या ठिकाणी समजलं आणि आता ते सेवेतून सेवानिवृत्त होत असताना जवळपास ASI म्हणजे उपनिरीक्षक, सहाय्यक उपनिरीक्षक या पदावरून त्यांनी या ठिकाणी सहाय्यक उपनिरीक्षक या पदावरून उपनिरीक्षक या पदावरून ती आपली सेवा या ठिकाणी समर्पित करत आहेत. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं व परिवारासोबत एकदम निरोगी राहावं या पुढील आयुष्यासाठी त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं, बिलोली शहरांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या या निरोगी आयुष्यासाठी परत सर्वांच्या एकता वतीनं शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद.
आपलं अवघ्या कमी शब्दामध्ये या ठिकाणी आपण मनोगत मांडलात. यानंतर सविस्तर असं वृत्तांत या ठिकाणी मी सन्माननीय प्रकाशजी पवाडे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सविस्तर असं वृत्तांत अवघ्या 5-10 मिनिटांमध्ये मांडावं.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस अर्थात CRPF या विभागातून उपनिरीक्षक या पदावरून सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर आज आपल्या बिलोलीचे भूमिपुत्र तथा आमचे भाऊजी आदरणीय सुरेश नागोरावजी जाधव यांचा हा सेवानिवृत्तीचा निरोप समारंभाचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी तमाम सर्व बिलोलीवासियांच्या वतीनं आज या ठिकाणी छोटेखानी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी अनेक उपासक उपासिका, शहरातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर, सर्व मित्रपरिवार, सर्व कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, सर्व आप्तेष्ट, सर्व महिला भगिनी यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. मित्र हो, आदरणीय सुरेशजी नागोरावजी जाधव यांनी वयाच्या 18व्या वर्षी या ठिकाणी CRP मध्ये भरती झालेले आहेत आणि त्यांनी भरती होत असताना त्यांनी CRPच्या नोकरीसाठी गेले असताना त्या ठिकाणी त्यांची आई त्यांना म्हणत होती की घरी आपल्या इथं नोकरी वगैरे आहे, तू दुसरी कुठली तरी सर्व्हिस करशील, तू तेवढ्या लांबवरती जाऊ नको बेटा, असं आम्ही ऐकीव आहे, आम्हाला फारसं काही तेवढं माहीत नाही, तरी पण कुठंतरी आपल्याला या देशाची सेवा करायची आहे हा मनोवृत्तांत आपल्या डोळ्यासमोर ठेवून आणि याच भावनेतून आदरणीय CRP भाऊजी या ठिकाणी देशाची सेवा केलेली आहे. त्यावेळेस त्यांनी ती नोकरी स्वीकारलेली आहे आणि तेव्हापासून ते आजपर्यंत वयाच्या 40 वर्ष त्यांनी ह्या सर्व्हिसमध्ये सेवा केलेली आहे. आज त्यांचं 58-60 वर्ष जरी असेल तरी इतकी मोठी सेवा त्यांनी या भारतीय सैन्यामध्ये या ठिकाणी केलेली आहे. आणि ही सेवा करत असताना अनंत अडचणींना त्यांना सामोरे जावं लागतं. या सेवेमध्ये अनंत त्याग सहन करावा लागतो, कुटुंबाचा, परिवाराचा, नातेवाईकाचा, अनेक गोष्टींचा त्यांना त्याग सहन करावा लागला. तेव्हा कुठंतरी ही सर्व्हिस आपण शेवटपर्यंत आपण त्या ठिकाणी करू शकतो.
ज्या ज्या वेळेस त्यांनी बिलोली शहरामध्ये ड्युटीला आले, आपल्या घरी आले, नोकरी करून या ठिकाणी सेवा करून या ठिकाणी आल्याच्या नंतर काय त्यांना 8-15 दिवसाची एका महिन्याची सुट्टी, कुठंतरी परिवारामध्ये कुठंतरी नातेवाईकामध्ये धावती भेट का होईना त्यांनी भेट देऊन त्या ठिकाणाहून सर्वांचा निरोप घेऊन आपापल्या नोकरीला त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी विराजमान व्हायचे. असे करत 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 त्यांची सेवा झाल्याच्या नंतरही त्यांनी परत आपल्याला सेवा करायची आहे म्हणून त्यांनी सेवा वाढवत गेली आणि शेवटी त्यांनी उपनिरीक्षक पदापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेवा झाल्याच्या नंतर घरी परतून येतात भारतीय सैनिक, परंतु भाऊजींनी 40 वर्ष या ठिकाणी सेवा केलेली आहे आणि आजही त्यांची पर्सनॅलिटी अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आहे, एवढी सेवा करूनही. मित्र हो, ह्या सांगायचं तात्पर्य की भारतीय सैन्यामधलं जो कोणी सैनिक असेल, सीमेवर सैनिक आपल्या भारतीय सैन्य म्हणून त्या ठिकाणी लढत असताना त्यांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस पराकष्ट करत आणि ही सेवा करत असताना अनंत अडचणींना त्यांना सामोरे जावं लागतं. या सेवेमध्ये अनंत त्याग सहन करावा लागतो, कुटुंबाचा, परिवाराचा, नातेवाईकाचा, अनेक गोष्टींचा त्यांना त्याग सहन करावा लागला, तेव्हा कुठंतरी ही सर्व्हिस आपण शेवटपर्यंत आपण त्या ठिकाणी करू शकतो. ज्या ज्या वेळेस त्यांनी बिलोली शहरामध्ये ड्युटीला आले, आपल्या घरी आले, नोकरी करून या ठिकाणी सेवा करून या ठिकाणी आल्याच्या नंतर काय त्यांना 8-15 दिवसाची एका महिन्याची सुट्टी, कुठंतरी परिवारामध्ये कुठंतरी नातेवाईकामध्ये धावती भेट का होईना त्यांनी भेट देऊन त्या ठिकाणाहून सर्वांचा निरोप घेऊन आपापल्या नोकरीला त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी विराजमान व्हायचे. असे करत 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 त्यांची सेवा झाल्याच्या नंतरही त्यांनी परत आपल्याला सेवा करायची आहे म्हणून त्यांनी सेवा वाढवत गेली आणि शेवटी त्यांनी उपनिरीक्षक पदापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेवा झाल्याच्या नंतर घरी परतून येतात भारतीय सैनिक, परंतु भाऊजींनी 40 वर्ष या ठिकाणी सेवा केलेली आहे आणि आजही त्यांची पर्सनॅलिटी अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आहे, एवढी सेवा करूनही. मित्र हो, ह्या सांगायचं तात्पर्य की भारतीय सैन्यामधलं जो कोणी सैनिक असेल, सीमेवर सैनिक आपल्या भारतीय सैन्य म्हणून त्या ठिकाणी लढत असताना त्यांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस पराकष्ट करत अहोरात्र मेहनत घेतल्याच्या नंतर तुम्ही आम्ही या ठिकाणी सुरक्षित राहतो. जोपर्यंत भारतीय सैनिक सीमेवर नाही तोपर्यंत आपण सुखरूप राहू शकत नाहीत. त्यांनी आहेत म्हणून आपण सुखी आहोत, त्यांनी आहेत म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण आनंदाने राहत आहोत. आपण कशाची काळजी करतो का? कारण आपल्याला माहीत आहे की बाबा आपला कोणीतरी भारतीय सैनिक त्या ठिकाणी लढत आहे, त्यांच्यामुळे आपण या ठिकाणी आनंदित आहोत. जेव्हा भारतीय सैन्यामध्ये ज्या ज्या वेळेस सेवानिवृत्ती झाल्याच्या नंतर खूप काही आपण गाजावाजा करून मोठ्या प्रमाणात भव्य अशी मिरवणूक, रॅली, सत्काराचे कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो.
परंतु हा देखील एक आनंदाचा क्षण असतो, परंतु आनंदाच्या क्षणामध्ये देखील काही दुःखाचा प्रसंग झाल्यामुळं गेल्या 6 महिन्यामध्ये त्यांचे 2 नंबरचे बंधू वारल्यामुळे हनुमंत नागोराव जाधव नगरपालिकेत कार्यरत होते. गेल्या 6 महिन्यापूर्वी त्यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे आणि जाधव परिवारावरती शोककळा पसरलेली आहे. त्या दुःखामध्ये हा सुखाचा कार्यक्रम आपण घेऊ शकत नाहीत, म्हणून आपण काही ठिकाणी त्यांच्या परिवारानं, त्यांच्या कुटुंबानं की बाबा आपल्याला हे कार्यक्रम घ्यायचा नाही, यथोचित असा मित्रपरिवारानं काहीतरी सर्वांनी म्हणल्याच्या नंतर बाबा छोटे खाणे का होईना आपण एवढी सीमा भारतीय सैन्यामधून एवढा कार्यकाळ करून जेव्हा आपल्या गावी परततात, भूमिपुत्र म्हणून आपल्या शहरामध्ये या ठिकाणी येतात, त्यांचं कुठंतरी यथोचित थोडंसं फार का होईना आपण स्वागत केलं पाहिजे. जेव्हा वेगवेगळ्या मित्रपरिवारांनी, कुटुंबांनी जेव्हा सांगितल्याच्या नंतर हा कुठंतरी त्यांनी धीर देऊन हा कार्यक्रम स्वीकारण्याचं हे केलं. तरी पण या ठिकाणी आम्ही बऱ्याच जणांनी या ठिकाणी जवळपास 3-4 गाड्या या ठिकाणी आज त्यांचं आगमन झाल्याच्या नंतर त्यांना घेऊन येण्यासाठी नांदेड येथे भारतीय रेल्वेच्या या ठिकाणी आपण त्या ठिकाणी गेलोत आणि सर्वजणी त्यांचं जसं आगमन झालं त्यांना सर्वांनी त्या आगमनाच्या प्रित्यर्थ त्या ठिकाणी मोठ्या परिवारामध्ये भारतीय सैन्यामध्ये आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी सेवा केलेली आहे, जे सेवानिवृत्ती झालेले आहेत, सेवानिवृत्त भारतीय सैनिकांनी त्या ठिकाणी यथोचित असा त्यांचा सहपत्नीक, त्यांच्या कुटुंबाचा, परिवाराचा गौरव त्या ठिकाणी सन्मान केला. आणि तदनंतर आम्ही इथून गेल्याच्या नंतर आंबेडकर नगरमधले सर्व महिला मंडळ, बिलोली शहरातलं सर्व युवक मंडळी, बौद्ध उपासक, गावातील शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती, नांदेडला असलेले, बाहेरगावून असलेले मित्रपरिवार व कुटुंबातली नातेवाईकातली सर्व या ठिकाणी जवळपास 2-3 तास आम्हाला रेल्वे स्टेशनवर आम्हाला सत्कार घेण्यासाठी वेळ लागला. तिथून येण्यासाठी आम्हाला इथंपर्यंतचा वेळ या ठिकाणी गेलेला आहे. म्हणून या ठिकाणी हा सत्कार स्वीकारत असतानाही भावना कशा अनावर होतात दुःखाच्या ठिकाणी, एकीकडे सुख असताना एकीकडे दुःखाचा प्रसंग त्या ठिकाणी आमच्या बेबीताईला त्या ठिकाणी आमच्या डोळ्यामधले अश्रू थांबवता आले नाही साहेब. सो एकीकडे सुखाच्या माळ या ठिकाणी भावा बहिणी भावजयीवर पडत असताना सर्व कुटुंबावर त्या ठिकाणी भावाचा आनंदाचे अश्रू त्या ठिकाणी वाहत होते. आम्हाला चेहरा बघावा असं वाटत नव्हता, बेबीचे आमच्या डोळ्याच्या अश्रूच्या धारा त्या ठिकाणी चालू होत्या, आम्हालाही कसं तरी वाटू लागलं होतं. पण ह्या सर्व गोष्टी घडवत, सर्व गोष्टी साठवत या ठिकाणी कुठंतरी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्या ठिकाणी झालं परिपूर्ण करून यथोचित असा सर्व सन्मानपूर्वक या ठिकाणी त्यांना आम्ही भाऊजीला इथंपर्यंत घेऊन आलो. या ठिकाणी देखील या ठिकाणी आमचे इंद्रजित तुडमे आहेत, साईनाथ शिरोडे आहेत, आमचे शेख रियाज आहेत, आमचे संदीप कटारे आहेत, गंगाधर भाऊजी सोनकांबळे आहेत, सर्व मित्रपरिवार आहे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्व समाज बांधव, सर्व मित्रपरिवार या ठिकाणी त्यांचे मुली आहेत, भगिनी आहेत, जावई आहेत, सर्व नातेवाईक आहेत, सर्वांच्या यथोचित याच्यानं या ठिकाणी सर्वांचा शुभेच्छा या ठिकाणी त्यांना दिलेल्या आहेत. यथोचित असा त्यांचा गौरव सन्मान या ठिकाणी झालेला आहे. आल्यानंतर आपल्या या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलं. तर त्या ठिकाणी देखील नांदेडमध्ये ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अभिवादन केलं, पुष्पहार अर्पण करून. इथं देखील या ठिकाणी आपण पुष्पहार अर्पण केलेला आहे, अभिवादन केलेलं आहे. इथून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील आपल्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करणार आहोत. यानंतर या ठिकाणी परत एकदा मी सुरेश भाऊजींना या ठिकाणी त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्य त्यांचं सुखी, समाधानी, समृद्धी, आरोग्यदायी जावं अशा प्रकारची या ठिकाणी तथागताचरणी प्रार्थना करतो. भाऊजी, पुढील आयुष्य तुम्ही तुमच्या परिवारामध्ये घालावं, जेणेकरून या ठिकाणी तालुक्यामध्ये आपल्या बहुतांश युवक मंडळी आहेत जे की पोलीस भरतीमध्ये, सैन्य भरतीमध्ये जाऊ इच्छिणारी मंडळी आहेत, त्यांच्यासाठी देखील तुम्ही जे काही करू शकता. तुम्ही गायकवाड साहेब आहेत, अजून बरेचसे सेवानिवृत्त झालेले इथं आहेत, बोंगाळे साहेब आहेत आमचे, असे काही बरेचसे सेवानिवृत्त झालेले आहेत. तुम्ही सर्व एकत्रित चर्चा करून त्यांच्यासाठी आपल्याला काही प्रशिक्षणार्थी म्हणून किंवा त्यांना काही नॉलेज म्हणून, मार्गदर्शन म्हणून आपल्याला करता आलं तर ते सुद्धा करावं. पुढील आयुष्य या ठिकाणी सुखी, समाधानाने, समृद्धी याच्यासाठी आपण कुटुंबासोबत राहावं. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सेवा केलात. परत एकदा तुम्हाला सर्व कुटुंबांना तुमच्यासह तुम्हाला मनापासून शुभेच्छा प्रदान करतो. परत एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करून मी माझे मनोगत या ठिकाणी थांबतो.
बरं, कसे कसे कठीणाई आले तुमच्यासोबत?
आपण आजपर्यंत केलेल्या कार्याच्या याच्यामध्ये कोणकोणते अडथळे वगैरे काय जे आले, जे काही समस्या आहे, 2 मिनिटात आपली भूमिका स्पष्ट करा.
मी बिलोली तालुक्यातला, बिलोली शहरातला, बिलोली शहरमध्ये आंबेडकर नगर. माझा जन्म 2/6/1965मध्ये झाला. मी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलमध्ये 22/8/1985ला भरती झालो. 30/6/1925ला मी रिटायरमेंट झालो. 40 वर्ष सेवा झाली. माझे अलग अलग स्टेटमध्ये आहे. फर्स्टमध्ये गुजरात, सेकंड पंजाब, पंजाबच्या नंतर नागालँड, मिझोराम, त्रिपुरा आणि जम्मू काश्मीर, हे सर्व जितने जेवढे काय आहेत, नागालँड, मणिपूर, त्रिपुरा, आसाम, शिलाँग, लेह लडाख, सर्व ठिकाणी मी सेवा करून आलेले आहे. लास्टला मी छत्तीसगड सेक्टरमधून, बिलासपूर सेक्टरमधून परत आपल्या भूमी ठिकाणी आलेलो आहे.
कोणत्या पदावर सांगा, म्हणजे आम्ही पद्धत सांगा तुमची काय काय होता काय नाही कसं.
तुमच्या याच्यामध्ये काय झाले, काय युद्ध वगैरे काही
हां, मग तुमचं प्रमोशन झालेले आहे.
हां, माझं प्रमोशन
आठवण एखादी आठवण?
काही अशी काही घटना सांगा, काही तुमच्या आयुष्यामध्ये असं काही घटना
नाही, ऐका ना जरा.
युद्ध काय वगैरे झाले
घडली का?
मी जेव्हा मी ट्रेनिंग करून आलो गुजरातमधून, जेव्हा मी पंजाबमध्ये फर्स्टमध्ये झालो, ड्युटी जेव्हा लागली माझी, त्यावेळेस अंबूस आणि पंजाबमध्ये जास्त उग्रवाद होता.
तुमच्या याच्यात?
त्यावेळेस जेव्हा आम्ही 72 बटालियनमध्ये तरणतरण एरियामध्ये वाटल्या गेलो, त्या ठिकाणी आम्हाला 2 वेळेस आमच्यावर स्वतः अंबूस झालेला आहे. परंतु आम्ही अंबूसचा जबाब तोडून सुद्धा पुढं गेलेलो आहोत. आमची बटालियन तिथं कमसे कम 6 बटालियन होते. 6 बटालियनचे गिने चुने माणसं जवान घेतलेले होते. त्याच्यामधून 2 वेळेस आम्हाला असं झालं. तिसऱ्या वेळेस नागालँडमधून जेव्हा आम्ही आरोपी करत जात असताना तिथे पण आंबूस झालेला होता. ते पण आंबूस आम्ही तोडून पुढे गेलो. आणि रात्रीच्या वेळेस 2-3च्या दरम्यान ते लोक आमच्यावर हमला करायला येतात. जोपर्यंत आम्ही सतर्क राहणार नाही, चेंबरमध्ये गोळी टाकून चारोतर्फ मोर्चामध्ये बसणार नाही, तोपर्यंत ते लोक जाणार नाहीत चारीकडून. तिसरी वेळेस आम्ही छत्तीसगडला जगदलपूर आणि नारायणपूरमध्ये जेव्हा आम्ही काही जवानांना पाठवलं होतं, तेव्हा त्यांच्यावर अटॅक झाला. तेव्हा मी बिलासपूर छत्तीसगडमधून कमसे कम 6-8 लोकांना घेऊन जाऊन मग ते आंबूस तोडून आलो.
ते प्रमोशन.
प्रमोशन माझा असा आहे, मी 22/8/1985ला भरती जेव्हा झालो त्या ठिकाणाहून मी 6 वर्ष शिपाई राहिलो. शिपाईच्या नंतर लेस नायक, त्याच्यानंतर 3 वर्षानंतर नायक, 3 वर्षानंतर हवालदार, 3 वर्षानंतर सहाय्यक उपनिरीक्षक, आता उपनिरीक्षक पदाहून मी रिटायर झालेलो आहे.
ओके, धन्यवाद.
22/8/1985ला जेव्हा भरती झालो तेव्हाच माझ्या मनामध्ये हे आले की देशासाठी काय करावं. आजचे जेवढे आमचे युवा आमचे मुलं जेवढे बी आहेत आणि तुळमे साहेब आहेत, त्यांच्या युतीनं जेवढे काही आमचे खासदार निधी, आमदार निधीमधून जे काही भेटल ते आम्ही इथं अकॅडमीसाठी जागा मिळाल्यावर इथं बिलोली शहरातल्या युवक मंडळांना मार्गदर्शन करू.